स्त्री शिक्षणाच्या प्रथम प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांना आदरपूर्वक नमन करून माझ्या सर्व सहकारी भगिनींना आणि विद्यार्थिनींना महिला दिनाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. स्त्री म्हणजे एक खडतर वाट, अशक्य ते शक्य करून दाखवणारी, अन्यायाला न्याय मिळवून देणारी. ती असेल सोबत तर जीवन सगळ्यांचे संपूर्ण, ती नसेल तर जीवन सगळ्यांचेच अपूर्ण. महिला म्हणजे केवळ कुटुंबाचा आधार नसून समाजाची खरी ताकद आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये असलेल्या धैर्याने, जिद्दीने, आत्मविश्वासाने ती सगळी आव्हाने सहज लीलया पेलून नेऊ शकते. महिला उंबरठ्याच्या बाहेर देखील शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, राजकारण, व्यवसाय अशा विविध क्षेत्रात तिचे स्वतःचे स्थान आज निर्माण केलेली आणि खंबीरपणे उभे राहिलेली आपल्याला दिसत आहे. वाकड प्राथमिक शाळा कन्या या ठिकाणी आज महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक श्री पवार सर आणि श्री शेवाळे सर यांनी महिला दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन अतिशय सुंदर प्रकारे केले. तसेच वाकड प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ बारवे मॅडम यांनी विद्यार्थिनींना महिला दिनानिमित्त प्रेरक आणि प्रोत्साहनपर असे विचार सांगितले. त्याचबरोबर सर्व सहकारी शिक्षकांनी देखील आपापले मनोगत विद्यार्थिनींसमोर मांडले. त्यांच्याकडून भावी काळामध्ये उत्तम कार्य व्हावे ही अपेक्षा सर्वांनीच व्यक्त केली. सर्व सहकारी शिक्षक भगिनींचा यावेळेस सत्कार करण्यात आला. अशा प्रकारे अतिशय सुंदर आणि नीटनेटका असा कार्यक्रम आज वाकड प्राथमिक शाळा कन्या या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. ज्याला स्त्री म्हणून आई कळाली तो साने गुरुजींचा श्याम झाला. ज्याला स्त्री म्हणून बहीण कळाली तो मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्याला मैत्रीण म्हणून स्त्री कळाली तो राधेचा श्याम झाला आणि ज्याला पत्नी म्हणून स्त्री कळाली तो सीतेचा राम झाला. जागतिक महिला दिनाच्या सर्व भगिनींना आणि विद्यार्थिनींना पुन्हा एकदा अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. आमच्या शाळेतील श्रीयुत पवार सर आणि श्रीयुत शेवाळे सर यांना या उत्कृष्ट कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल अनेक अनेक मनापासून धन्यवाद.